सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हटलं की आपल्या हिंदू धर्मामध्ये एक आगळा वेगळा सण मानला जातो. उभ्या महाराष्ट्रामध्ये, उभ्या भारत देशामध्ये दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात संपन्न केला जातो. आज आपण राजगुरुनगरमध्ये खेड तालुक्यामध्ये आहोत. खरं तर रंगोली इव्हेंट नावानं रंगोली रेडियम या दुकानाच्या समोर आपण पाहू शकता आकाशकंदील वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये उपलब्ध आहेत. बऱ्याचशा ग्राहकांनी त्या ठिकाणी गर्दी देखील केलेली आहे. गेले 5 दिवसापासून हा स्टॉल बहरला होता. अनेक वस्तू अगदी 2-3 दिवसामध्ये संपलेल्या आहेत. बऱ्याचशा वस्तू या ठिकाणी पुन्हा एकदा आणलेल्या आहेत. तर या वस्तूमध्ये वैशिष्ट्य म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. यामध्ये आपण पाहू शकता छत्रपती शिवरायांच्या चेहऱ्याचं जे आकाशकंदील छोट्या प्रमाणात आहे, छावा म्हणून पुढे लिहिलेलं आकाशकंदील देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर आपल्या तोरण म्हणून वापरणारे जे काही आकाशकंदील आहेत ते देखील वापरले जातात. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या व्हरायटीचे या ठिकाणी आकाशकंदील आहेत. या मोठ्या आकाशकंदिलावर छत्रपती शिवरायांची प्रतिमा, छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा असणारे हे वेगवेगळ्या व्हरायटीचे आकाशकंदील. तर आपण आता ग्राहक मंडळी या ठिकाणी आहेत, तर ग्राहकांकडे आपण जाऊया. सर, मला सांगा, काय म्हणते यावर्षीची दिवाळी?
पहिल्यांदा सगळ्यांना, तमाम महाराष्ट्रातील सर्वांनाच दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी पावसाळ्यामध्ये जे पुराने थैमान घातलं होतं त्या संदर्भात पूर्ण राज्यभरातून मदतीचा ओघ त्या त्या भागामध्ये सुरू आहे. तरी पण लोक आपापल्या परीने दिवाळी उत्साहात साजरी करण्याचा प्रयत्न करतात आहेत. आपण या ठिकाणी खूप असे नाविन्यपूर्ण आकाशकंदील यावर्षी बाजारात दिसतात आहेत. फक्त एकच म्हणावंसं वाटतं की स्वदेशी स्वदेशी मालाचा आपण जास्तीत जास्त वापर करावा आणि स्थानिक ज्या लोकांनी स्वतःच्या हाताने कष्टाने ज्या वस्तू बनवल्यात, पणत्या असतील, आकाशकंदील असतील किंवा ज्याला आपण लक्ष्मी म्हणतो अशी लक्ष्मी या आपल्या स्थानिक कारागिरांजवळून खरेदी कराव्यात, जेणेकरून त्याही लोकांना दिवाळीच्या निमित्तानं मदत होईल असं मला वाटतं.
खऱ्या अर्थानं आपण आपल्या स्वदेशी मालाला या ठिकाणी प्राधान्य दिलं पाहिजे. आपल्या कलाकुशल कारागिरांनी जे बनवलेल्या वस्तू आहेत त्या या ठिकाणी खरेदी करत असं या ठिकाणी ग्राहकांनी मांडलेलं आहे. बरेचसे ग्राहक या ठिकाणी खरेदी करत असतात. आज आपण पाहतोय खूप अशी गर्दी मार्केटमध्ये पाहायला मिळते. रस्त्याला ट्रॉफिक झालेलं आहे.
यातूनच आपल्या रंगोली रेडियमच्या समोरचा हा जो आकाशकंदिलाचा स्टॉल आहे, यावर जास्त मागणी आपण पाहतोय. निश्चित सुरुवातीला जो स्टॉलमध्ये माल होता तो संपूर्णपणे संपलेला आहे आणि आता या ठिकाणी पुन्हा नव्यानं बरेचसे व्हरायटी असणारे आकाशकंदील देखील आलेले आहेत.
Rupees 400 received on PhonePe.
आपणाला पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.